मे महिन्यात झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे निफाड तालुक्यातील लोणजाई मंदिर परिसरात हिरवागार. ड्रोन कॅमेरा कैद केले आहे पंडित मुदगुल यांनी. उन्हाळ्याच्या रणरणत्या मे महिन्यात मान्सूनपूर्व पावसानं जोरदार हजेरी लावली. यामुळे नाशिकच्या निफाड तालुक्यातील विंचूरजवळील प्रसिद्ध लोणजाई माता मंदिराचा परिसर हिरवागार झालाय, ज्यामुळे हे स्थळ निसर्गप्रेमींसाठी एक नवीन आकर्षणाचं केंद्र बनलंय. लोणजाई मातेच्या मंदिराच्या टेकडीवर जाणाऱ्या वळणावळणाच्या रस्त्याच्या दुतर्फा असलेली व वृक्षराजी आणि खालील सपाट प्रदेशातील शेती सर्वत्र हिरवीगार झाल्याचं विहंगम दृश्य फोटोग्राफर पंडित मुदगुल यांनी रोजच्या माध्यमातून कैद केलेलं आहे.